हॅलो गाईज, तर welcome back to this blog. आणि विषय काय आहे की आज शूटला जायचंय, शूटिंगला जायचंय. मग तुम्हाला काय वाटलं शूटला अहो नाही हो, अजून घरीच आहे बघा. अजून शूटला जायचंय मला, पण विषय असा आहे की माझ्या जबाबदारी पाणी भरायची. तर आज चालू आहे कांद्याला पाणी भरायचं काम चालू आहे, कांद्याच्या रोपाला. तर मग आता इकडलं झालंय, तिकडले ते दोन वाफे राहिले, तेवढं एकदा भरून झालं मग थोडं गिनी तोडायचंय, तेवढं तोडून झालं का मग जायचंय पाणी भरायला. सॉरी पाणी भरायलाच म्हणतोय. <laughs> तर मग जायचंय आपल्याला शूटला. तर प्रदीप येतोय मित्र, त्यासोबत जायचंय. पण काय करता राव, सगळेच काम बघावं लागतं. ते म्हणतात ना नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, त्या पद्धतीचं राव घरचं बघायचं आणि सगळंच बघायचं म्हणलं थोडा टाईम होतच नाही का. तर चला मग, हे बघा झालं थोडं राहिलं अजून दहा एक मिनिटात एवढं भरून होईल. एवढं झालं की मग लगेच आपण निघणार आहोत पुढच्या कामाला. बसलो होतो तेव्हा शाळेत चाललं इकडं. हां सचिन भाऊ ते मैत्रीण दाखवतो का मला, कायची मैत्रीण कोणी भाव देत नाही, कायची मैत्रीण दाखवायचं कोणाचं काय. तिकडलं पाणी चालू आहे म्हणलं, आता ते झालं लगेच गिनगाव तोडून घेऊन, काय नाही गिनगाव तिकडलं झालं की लगेच शेजारी आपलं म्हणलं एवढं गिनगाव तोडू, हे तोडून झालं की लगेच आपल्याला निघायचंय, टाईम झाला आज लय. चला गिनगाव तोडून झालंय, आता वाहून घर न्यायचं. चलो. हे हाय हॅलो आणि काय म्हणता गुड आफ्टरनून यार. तर आज परत मी शूटसाठी निघालोय, पण यावेळेस मात्र ड्रेस पण तोच आहे. तुम्ही माझ्या काय रे तोच, पण हा माझा फेवरेट ड्रेस आहे. तर आवरून निघालो मी. तर चला शूटच्या लोकेशनवर जाऊया. आता प्रदीप येतोय परत आपल्याला जोड, तर प्रदीप सोबत आपण बघूया आता लोकेशन कुठं भेटतंय काय भेटतंय, त्या हिशोबाने आपल्याला जायचं आहे. चार्जर वगैरे सोबत राख बा, फोन जर डिस्चार्ज झाला तर पण लागेल. मग पाणी बॉटल वगैरे घेतलंय आणि निघायचंय. चलो let's go. Hello guys, तर आता मी आलो स्टुडिओमध्ये. तर स्टुडिओमधून काय आलं की जे टीम जी येणार होती तर टीम सगळी पांगली आहे. तर टीम गेली लोणीला, तर आपल्याला जावं लागतं लोणीला. लोणीला जाऊन आपल्याला व्हिडिओ जे आहे व्हिडिओचे फुटेज जाऊन तिथं काढावं लागतंय. तर let's go, तिथून स्टुडिओमधून सामान उचलायचं आहे, पॅकअप करायचं आणि लोणीला निघायचं आहे. चला तर आता आम्ही आलोय लोणटेकला, लोणटेकला शूटसाठी आलोय. Pradeep come back. So so आता इकडं लोणटेकला शूट करायचं. हॅलो, ट्रायपॉड हे सगळे बाहेर काढायचे म्हणलं आता शूट करावा. तर दाखव इकडं, इकडे गावाचं फ्रेम लावायचं काम चाललं. इकडून लावत होतो, इकडून लावतो तर लाईट येतोय तोंडावर, तो तो तर काय हे असं बघत दिसतंय. तसं इकडून लावतोय, इकडून कसं वाटतंय, ओके वाटतंय ना, फ्रेम कसं वाटतंय. तर ह्या बाजूला फ्रेम घेऊया आणि लाईट इकडनं एरियावर, मग इकडनं जरा व्यवस्थित वाटतं, मग इकडूनच फ्रेम घेऊया. चला मग लागू तयारीला आता.
चला let's go मित्रांनो.
ॲडजस्ट करू शकतो खालून, खालून ॲडजस्ट आपल्यामध्ये. कर स्टार्ट, हा पण स्टार्ट करून दे.
झाला.
हा चालूच आहे, कॅमेरा चालू आहे दोन्ही पण आपल्या फोकस आहे.
तू स्टार्ट आहे आता.
अरे पद्या, अरे पद्या काल आहे ना माझ्या आजीला म्हणलो, आजी what is your name? आजी काय म्हणे माहिती का, मी आज आहे उद्या नाही माझं नेम.
अरे वा.
अरे तुम्हाला भावाला का बरं काळा बोलला? अयो. अरे तुम्हाला भावाला का बरं काळा बोलला? अयो. चल बर. One two three Action.
start.
खरे तुम्हाला भावाला का बरं काळा बोलला?
हा तुम्हाला काळा बोलला.
हॅलो काय करा?
असं काय होणार नाही.
चला परत घेऊ. रेडी. राहिलं की आता इथं सगळं आपण जो व्हिडिओ शूट घेतोय तर व्हिडिओ शूट घेताना नेमकं आता आज आपला प्रदीपला ॲक्शन रिॲक्शन द्यायला थोडे प्रॉब्लेम येऊ राहिले, तर मी त्याला एक डेमो शिकवतो कसं कशी रिॲक्शन द्यायची काय. तर चल प्रदीप आता तू ॲक्शन घे, मी तू तुझ्या जागी प्रदीप मी होतोय आणि मी रिॲक्शन देतो.
ठीक आहे चालेल. हं, चालेल.
रेडी?
खरे तू माझ्या भावाला काय बोलला? खरे माझ्या भावाला खरे तू तू माझ्या भावाला का मारलं?
अरे आज येऊ दे ना मला. हा तू तो मला काळा बोलला.
मग काळा बोलला तू काही बरं झाला का?
द्या. चल रेडी, हा चल ॲक्शन.
मला हँग झाला बरं का? खरंच हँग होऊन राहिलं मी. तू माझ्या भावाला का मार
डायलॉग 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 मी खाते तुझी.
मा-
चल
तू माझ्या भावाला का मारला?
बरोबर, चल ठीक आहे, रेडी ॲक्शन. काठी काठी काढ, काठी काढ, काठी काढ, ती काठी साईडला घे, पाडू नको, मोडून ती, मोडून ती, मोडेल ती आधी आधी थोडी साईडला घे फक्त, बस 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 बस, ओके. हा ॲक्शन. अरे अरे हॅलो काय करावं मग, कर माझी राहिली रिएक्शन द्यायला काय करावं याचं.
माझ्या भावाला का मारला असं बोल.
मग मी आलो, तुम्ही आधी इथे असं आलो. खरे मग तू माईक बघायचं, तू मोबाईल मध्ये पाहू राहिला, काय करावं रेडी का?
काय रे?
खरे तू माझ्या भावाला का बरं मारलं?
अरे तुम्हाला काळा बोलला.
मग का बोला तू काय मग गोरा झाला का? हा
हा पुढचं काय आता उलटा डायलॉग झालं ते सगळं.
बरोबर ना, तोच होतं ना. चला घ्या परत, या या पटकन पटकन. अरे तुम्हाला भावाला का बरं काळा बोलला?
तू काय म्हणायचं माहिती का? तसं
माझ्या भावाला का बरं मारलं?
तो काळा थांब आता थांब.
Ready? Action. हा. अरे अरे आवरता टाइम झाला.
तू माझ्या भावाला का मारलं म्हणायचं.
हा चल चल ठीक आहे ठीक आहे, चल ओके ओके ओके
अं. मग मी म्हणणार का
चल. हा रेडी.
घालून गेलं पाहिजे.
हे गाईस, तर फायनली पॅकअप झालंय आणि इथलं सगळं शूट आहे तो सगळं कव्हर झालाय. तर एक फोटो घेऊया. निघतो का नाही फोटो? निघाल निघाल. चला तर सगळं त्याचा ट्रायपॉड वगैरे सगळं जे काय मशिनरी आपल्या, तर सगळं आपल्याला पॅकअप करायचं आणि घराकडे निघायचं एकशे वीसच्या स्पीडना. चलो let's go. Pradeep Patil या या या.
काय बाबा लय दिवसांनी भेटले भाऊ.
हा ना बसा, काय म्हणता,
आलो तुम्हाला भेटायला, बाकी काय काम आहे आम्हाला?
काय चाललंय बाकी?
काय बाकी सगळं निवांत आहे एकदम. चाललंय उद्या गाडी घ्यायला.
गाडी कोणची गाडी घेते उद्या?
हो काय पाखरू येतंय म्हणे बाहेर त्यातलं, मग जाऊ म्हणलं त्याच्या.
रॉल्स रॉयस घेते का काय?
हो असंच काहीतरी म्हणलं ते रॉल्स
अरे वा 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 वा,
बाबा. बाकी तुमचं काय चालू आहे?
म्हणजे लहान भावाला काही काम नाही, चला हेलिकॉप्टर कचरा टाकायला.
हो.
हा मग.